करते. रस्त्यावर उतरून समाजाचा आक्रोश हा आरक्षणाचा असेल, अन्यायाचा असेल, अत्याचाराचा असेल, या सरकारपर्यंत पोहोचवत आलेली आहे, पोहोचवते. परंतु मी एक वकील या नात्याने मला या समाजाचे, लहुजी शक्ती सेनेचे, कैलासदादाचे, विष्णुभाऊचे, सचिनदादाचे, त्याचबरोबर जिथे जिथे अन्याय होत असेल त्या सर्वांचे हात मजबूत करण्यासाठी आम्हाला एक विधिज्ञ म्हणून आम्हाला आमची जबाबदारी, कर्तव्य समजून या महाराष्ट्रभर जिथे जिथे अन्याय होत असेल त्या त्या ठिकाणी आम्हाला समाजाच्या मागे एक विधी सल्लागार म्हणून उभं राहता येईल का? आम्हाला त्या ठिकाणी त्यांना न्यायिक मागण्या त्यांच्या ज्या आहेत त्या समजावून सांगता येतील का? कुठे काय अन्याय झाला त्यासाठी आम्हाला त्यांच्याबरोबर काही बोलता येईल का? यासाठी खरं तर ही बैठक सुरुवातीलाच सातारा जिल्ह्यापासून आपण सुरुवात करतो आहे आणि हळूहळू राज्यभर या बैठकीचा विस्तार होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी नवयुवक, विद्यार्थी, युवती, महाराष्ट्रामध्ये फादर बॉडीच्या सर्वांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी विधी लॉयर्सची एक फौज निर्माण करण्याचं काम आपण हळूहळू सुरू करणार आहोत. कारण की सरकारने मागण्या मान्य करोत ना करोत संघटना ही रस्त्यावर उतरत असते. प्रशासनाच्या वतीनं संघटनेवरती दबाव निर्माण केला जात असतो आणि त्यासाठी त्यांचे हात, त्यांचं मनोबल, ध्येय वाढवण्यासाठी कुठंतरी वकील मंडळींनी रस्त्यावर म्हणा त्यांच्यासोबत त्यांच्या पाठराखण करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि म्हणूनच या ठिकाणी विधी सल्लागार राज्याची एक बॉडी निर्माण करण्याचं काम मी विष्णुभाऊंकडे हा प्रस्ताव मांडला, त्यांनी मला होकार दिला, कैलासदादांकडे हे म्हणणं मांडलं, त्यांनी मला होकार दिला. आणि यानंतरचं जे काय आहे, राज्यभर एक वकिलांची फौज निर्माण तयार करण्याची गरज आपल्याला आहे, आपण ते करणार आहोत. त्याचबरोबर दुसरा विषय महत्त्वाचा, या सातारा जिल्ह्यामध्येच बैठक घेण्याचं कारण असं आहे की साताऱ्यामध्ये अन्याय अत्याचाराचं प्रमाण जरी त्या प्रमाणात नसलं तरीसुद्धा समाजाच्या काही घटकांवरती जाणीवपूर्वक दुसऱ्या जातींकडून, प्रशासनाकडून जाणीवपूर्वक समाजाला टार्गेट केलं जातं, काही कुटुंबांना टार्गेट केलं जातं आणि त्या टार्गेट केलेल्या कुटुंबांचे हात मजबूत करण्यासाठी या ठिकाणी ही छोटीखानी बैठक, परंतु महत्त्वपूर्ण बैठक आणि मुख्य कार्यकर्त्यांची, मुख्य पदाधिकाऱ्यांची ही बैठक या ठिकाणी आहे. या बैठकीला सन्माननीय कैलासदादा खंदारे यांची उपस्थिती लाभणार आहे आणि ते काल मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये वाशिमला असल्यामुळे त्यांना येता आलं नाही, त्यामुळे त्यांना थोडा उशीर होणार आहे. त्यामुळे आपण त्यांच्या उपस्थितीपर्यंत आपल्याला ही बैठक मार्गक्रमण करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संघटन वाढीसाठी आपल्याला सातारा जिल्ह्यातच नव्हे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे सगळे 4 चे 4-5 जिल्हे जे आहेत पश्चिम महाराष्ट्राचे, हे आपल्याला कसे महाराष्ट्र पातळीवरती घेऊन जाता येतील की ज्या प्रमाणात लहुजी शक्ती सेना विदर्भात काम करते, ज्या प्रमाणात लहुजी शक्ती सेना पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम करते, ज्या प्रमाणात लहुजी शक्ती सेना उत्तर महाराष्ट्रामध्ये काम करते, विदर्भामध्ये काम करते, त्याच प्रमाणामध्ये आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये लहुजी शक्ती सेनेचं वास्तव्य कशाप्रमाणे वाढवता येईल, कशा प्रकारे. खरं तर दादा विजय दादा या ठिकाणी सगळ्यात जास्त मातंग समाज स्ट्रॉंग जो आहे तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. विदर्भामधला समाज हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल जरी असला तर तो एकात्मतेनं समाज हा समाजाच्या मागण्यासाठी लढतो आहे. परंतु माझ्या दृष्टीनं पश्चिम महाराष्ट्रातला मातंग समाज हा एक संघ मला दिसत नाही आणि ते एक संघ करण्यासाठी या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे. विजयदादांचं सुद्धा या लहुजी शक्ती सेनेमध्ये आज चांगल्या पद्धतीमध्ये चांगल्या त्यांच्या फॉलोअपमुळे त्यांच्या त्यांच्या कामामुळे आपण त्यांचं स्वागत या लहुजी शक्ती सेनेमध्ये आज करणार आहोत. त्यांचा प्रवेश आपण लहुजी शक्ती सेनेमध्ये करत आहोत आणि लवकरच त्यांच्या पदाची सुद्धा घोषणा या 2-5 दिवसामध्ये होईल. आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेवढे पण जिल्हे आहेत हे दादांच्या मदतीनं आपल्याला स्ट्रॉंग करायचे आहेत. दादांच्या मदतीनं संघटनेमध्ये जे काही काम चालले आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये फादर बॉडी, युवक आघाडी, विद्यार्थी आघाडी, महिला आघाडी सर्व आपल्याला त्या आघाड्या पूर्णपणे बसवायच्या आहेत आणि काम हे वाढवायचं आहे. आजपर्यंत सातारा म्हणलं की फक्त फलटण दिसायचं, आजपर्यंत सोलापूर म्हणलं फक्त एक सोलापूर जिल्हा आपला स्ट्रॉंग असायचा, कोल्हापूर म्हणलं की शहर फक्त स्ट्रॉंग दिसायचं, सांगली म्हणलं की फक्त सांगली शहर एक स्ट्रॉंग दिसायचं, परंतु ग्राउंडपर्यंत आपण लहुजी शक्ती सेना या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पोहोचवलं जरी नाही तरी पण यानंतर आपण या पश्चिम महाराष्ट्रामध्ये लहुजी शक्ती सेनेचा झेंडा हा ताकदीनं उभा करणार आहोत. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, पुणे वगळता बाकी जिल्ह्यामध्ये आपण एवढ्या ताकदीनं आपण उतरणार आहोत की या लहुजी शक्ती सेनेचा पिवळा वादळ या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा उतरणार. यासाठी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी सांगायला मला आनंद होतोय की ही एक प्राथमिक बैठक आहे, ही सुरुवात आहे एका चळवळीची. या पश्चिम महाराष्ट्राची चळवळ, मातंग समाजाची चळवळ ही एक सुरुवात आहे. या नंतरची जी काही 7 दिवसामध्ये, 7-8 दिवसामध्ये जी काही बैठक लागणार आहे ती जिल्ह्याची बैठक आणि ती भल्या मोठ्या हॉलमध्ये आणि भरगच्च अशा हॉलमध्ये लागणार आहे. आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडीसुद्धा त्या 7-8 दिवसामधल्या नंतरच्या बैठकीमध्ये होतील. आणि त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये फक्त जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना भाऊंच्या आदेशान्वये एवढीच विनंती करतोय की ज्यांना ज्यांना महत्त्वपूर्ण पदांची अपेक्षा आहे त्यांनी त्यांच्या पदाची एक अर्ज करावा की मला या पदाची अपेक्षा आहे. कोणाला कोणाला जिल्हा अध्यक्षपद असेल, कोणाला उपाध्यक्षपद असेल, सगळं फादर बॉडीमध्ये सगळ्यांचं काम अवलोकन करून त्यांना त्या त्या पदावरती आपल्याला बसवायचं आहे. हे सर्व आदेश भाऊंचे आहेत. भाऊंनी मला आजच सांगितलं होतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये साताऱ्यामध्ये आपल्याला पदांची पदं वाटप करायचे आहेत, परंतु आज ही प्राथमिक बैठक असल्या कारणाने भाऊंना सांगितलं की एक 7-8 दिवसामध्ये एक जिल्ह्याची महत्त्वाची बैठक ही साताऱ्यामध्ये लावतो आणि साताऱ्यामध्ये आपण सुरुवात करूयात एक नवीन क्रांतीची, की पश्चिम महाराष्ट्रामधली जी काही चळवळ आहे ती अजून व्यापक कशी होता येईल, अजून व्यापक कशी करता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादा, पश्चिम महाराष्ट्रामधला समाज हा आर्थिकदृष्ट्या खूप स्ट्रॉंग आहे, तर तुम्हाला आम्हाला आर्थिकची तर तुम्हाला मदतीची गरज नाही आहे, परंतु फक्त एक गायडन्स आणि सगळ्यात समाज सगळ्या घटकापर्यंत घराघरापर्यंत लहुजी शक्ती सेना कशी पोहोचणार, घराघरापर्यंत लहुजी शक्ती सेना लहानात लहान मुलापर्यंत लहुजी शक्ती सेनेचे विचार कसे पोहोचणार, समाजाच्या मागण्या न्यायिक मागण्या घेऊन समाजाच्या आपण रस्त्यावर उतरतोय, रस्त्यावरच नाही आम्ही मंत्रालयात सुद्धा घुसतो, हे सगळ्यापर्यंत कसं पोहोचवायचं आहे, अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाचा विषय हा कशा पद्धतीने लावून धरायचा आहे, त्याचबरोबर मातंग समाजाच्या न्यायिक मागण्यांसाठी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाहीये. त्याचबरोबर संगमवाडीचं जे काही स्मारक आहे ते त्याची सुरुवात झाल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाहीये. आणि दादा, आत्ताच घोषणा झाली आहे बार्टीची, परंतु मी एक विद्यार्थी आघाडीचा एक पदाधिकारी म्हणून सांगतोय, त्यांनी घोषणा जरी केली परंतु आम्ही यावरती शांत बसणार नाही. जोपर्यंत बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना जरी त्यांनी घोषणा